5 सप्टेंबर शिक्षक दिन, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन जयंती निमित्ताने सोपे व सुंदर भाषण नक्की बघा. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला please like, share and subscribe करा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, गुरुजन वर्ग व माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार व सर्वांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा. आज शिक्षक दिनानिमित्ताने माझे मनोगत व्यक्त करण्यास तुमच्यासमोर उभा आहे. दरवर्षी आपण 5 सप्टेंबरला शिक्षक दिन साजरा करतो. हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. ते स्वतः एक शिक्षक तज्ज्ञ व उत्तम शिक्षक होते. त्यांच्या इच्छेनुसार सर्व शिक्षकांच्या कार्याचा गौरव म्हणून शिक्षक दिन साजरा करण्यात येतो. शिक्षकी पेशा असा एक पेशा आहे जिथे जगातील प्रत्येक वृत्ती निर्माण केली जाते. डॉक्टर असो वा इंजिनियर, तो घडतो एका शिक्षकामुळेच. शिक्षक कुठल्याही अपेक्षेशिवाय मुलांना ज्ञान देण्याचे काम करतात. असे म्हणतात की पेनाची धार तलवारीपेक्षाही जास्त असते आणि एका शिक्षकाकडे जगाला बदलण्याची ताकद असते. त्यांच्याजवळ दोनच अस्त्र असतात, एक त्यांचे ज्ञान व दुसरे त्यांचे शब्द. फक्त एक पेन, एक खडू, एक फळा, एक कागद वापरून जगाच्या कानाकोपऱ्यातील ज्ञान क्षणात आमच्यासमोर ठेवणाऱ्या माझ्या सर्व शिक्षकांचे आभार व शिक्षक दिनाच्या शुभेच्छा. शिक्षकाची महिमा मी कधीच काही शब्दात व्यक्त करू शकत नाही. जिथे माझ्या पाठीमागे गुरु आहे तिथे नेहमीच माझ्यासाठी सगळे मार्ग खुले आहेत असा अढळ विश्वास मला आहे. गुरुविना ना मिळे ज्ञान, गुरुविना ना मिळे सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदुया गुरुराया, चला वंदुया गुरुराया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.